नमस्कार. मी LOKSANDESH NEWS चॅनलमधून बोलते. आपण आज आलो इथं वीर जवान आप्पासो दत्तू कदम यांच्या घरी आलेलो आहे आणि त्यांच्या वीरपत्नी इथं आहेत जयश्री कदम. त्यांनी त्यांचं लाईफ कसं स्ट्रगल केलं आणि कशा पद्धतीने त्यांनी त्यांचं जीवन पार पडलं, त्यांच्याबद्दल त्या काही गोष्टी मॅडम बोलणार आहेत. मॅडमांकडे मी देतो. नाव सांगा मॅडम, नाव सांगा तुमचं.
हां, मी जयश्री आप्पासो कदम. माझं लग्न 1977मध्ये झाले. त्यावेळेला मी 16 वर्षाची होते. नंतर
सर, कधी जॉईन झाले? त्यांची ड्युटी जॉईनिंग कधीच?
हां, ड्युटी जॉईनिंग त्यांची 69मध्ये, 1969मध्ये. आणि त्यांनी 11 वर्ष देशसेवा केली आणि वयाच्या 23व्या वर्षी शहीद झाले. हां, वयाच्या 23व्या वर्षी शहीद झाले. मला एक मुलगी आहे.
ज्यावेळेला शहीद झाले त्याला?
ज्या वेळेला ज्यावेळेला शहीद झाले त्यावेळेला माझी मुलगी 7 महिन्याची पोटात होती. हां, नंतर वडिलांच्या निधनानंतर 2 महिन्यानं माझी मुलगीचा जन्म झाला आणि ती सुद्धा आता एक डॉक्टर आहे. माझे जावई पण डॉक्टर आहे.
हा, तुम्ही तुमचं लग्न झालं त्याला कुठं कुठं तुम्हाला फिरायला नेलते, काय काय?
मला फक्त त्यांनी अमृतसर येथे 3 महिने नेले.
हा.
तिथून त्यांची पोस्टिंग आसामला झाली. मग मला घरी सोडून ते आसामला गेले. ते नंतर आले नाहीत. लग्नानंतर 2.5 वर्षच ते जिवंत होते, तरी पण ते तिकडच होते. त्यांचा आणि माझा फक्त 3 महिन्याचा सहवास होता.
बरं, तुमचं लग्न झाल्यावर ज्यावेळेला ते गेले त्याला तुम्ही कुठं होता राहायला, काय?
हं. हां. सासरी होते.
सासरी होता.
हां, आमच्या दिराचं लग्न होतं.
आणि त्यांनी त्यांचा झाले, शहीद झालेत ही बातमी कधी कळाली?
हां. हां, पोस्टानं त्यांची तार आली आणि आमचे गाववाले तिथे आहेत. माझा चुलत भाऊ होता तिथं. मग त्यांनी त्यांच्या आस्था घेऊन गावी आले. हां.
बरं, कसं त्यांचं झालं त्यावेळेला कशा पद्धतीने झालं, का तुम्हाला काय समजलं?
हां. त्यावेळेला आम्हाला तार आली की ते असे असे शहीद झाले.
शहीद झाले ते तिथं काय सिच्युएशन झाली?
हां. ते त्यांच्या गाडीवर बॉम्ब टाकला गेला. हां, बॅटल असं म्हणतात त्याला. ते गाडीवर बॉम्ब टाकल्यामुळं हे पाठीमागं होते, त्यामुळं त्यांच्या मानेला लागलं आणि त्यात त्यांचा प्राण गेला. आमच्या भावानं प्रत्यक्षदर्शी पाहिलेलं तिथं आहे.
बर, मग त्यांच्या निधनानंतर तुम्ही जीवन कसं जगला, कसं कुणाबरोबर राहिला, काय केला, जरासं मला सविस्तर सांगा की.
हं. हां, त्यानंतर मी माझ्या आई-वडिलांच्याकडं राहिले. आई-वडिलांच्याकडे राहून शिक्षण पूर्ण केले. आईनं माझ्या मुलाचं संगोपन केलं.
काय शिक्षण शिकला तुम्ही पुढं?
परत नंतर मी 10वी फेल होते. नंतर 10वी पास झाले आणि नंतर मी आमच्या मिलिटरी ऑफिसकडून लेटर आल्यानंतर मी इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस धरली.
हां.
तिथे मी 33 वर्ष नोकरी केली. मला रिटायर होऊन 6 वर्ष झाली.
बर, मग आता तुम्ही ह्या घरात एकटं राहताय?
हं. हां, या घरात मी आता एकटीच राहते.
हा, मुलगीला डॉक्टर आहे तुमची कन्या, ती कुठं दिला तिला?
हां, हां. माझ्या मुलीला मी सागावमध्ये दिलेली आहे.
हा.
माझा जावई पण डॉक्टर आहे आणि तो पण देश सेवा करत आहे.
हं.
सध्या तो
बर, तुम्ही ज्यावेळेला शहीद झाले त्यावेळेला तुम्ही वडिलांच्या बरोबर कुठं राहिला?
वायफळे या गावी राहायला होते.
बर, मग म्हणजे तुमच्या बरोबर वडील किती वर्ष होते, आई वडील किती वर्ष होते?
वायफळे. 10-15 वर्ष होते.
आई वडिलांचा तुम्हाला सपोर्ट असल्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य व्यवस्थित पार पाडला.
होय, होय. हं. पार पाडले. तरुणपणात गेले त्यांच्यामुळं, त्यांच्या सहवासात.
त्यांच्या सहवासात सगळ्या व्यवस्थित गोष्टी घडल्या.
हां, हां.
बरं, आता तुम्ही तुमची दिनचर्या काय काय असते?
हां, माझी दिनचर्या मी रिटायर झाल्यापासून सकाळचं स्वतःचं स्वतः सगळं आवरायचं आणि स्वतःचं जेवण सगळं सगळं आवरून देवपूजा करून घरात सगळ्यांना सहकार्य करते. त्यामुळं मला सगळी लोकं व्यवस्थित लक्ष देऊन सांभाळतात. माझी मुलगी सध्या जबलपूर येथे आहे.
बरं, आता मला सांगा, शहीद जवान झाले त्यांनी त्यांच्याबरोबर घडलेल्या काही चांगल्या गोष्टी मला जरा सांगता?
हां.
त्यांचा आल्यावर त्यांचा स्वभाव कसा होता, काय होतं?
हां, एकदम चांगली होती माझे मिस्टर. एकदम 3 महिन्याच्या ह्याच्यातच मी ते माझ्याशी फार चांगल्यापणानं वागले. त्यांचा स्वभाव फार छान आणि मनमिळावू होता.
प्रेमळ स्वभाव होता, हसत खेळत सगळ्यांच्या बरोबर व्यवस्थित होते.
हां, प्रेमळ स्वभाव होता. होय, होय.
पण आता त्यांनी गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्या कुठल्या गोष्टी आठवतात?
सगळं काही आठवतं. मी एकाकी पडले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.